वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्याच्याच बरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडी बरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला मी त्या सगळ्यांचा आभारी आहे मनपूर्वक आभारी आहे माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही ज्युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हे वेदावे हे आम्ही येऊ दिले नाही पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझा असताना आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे पण मी आज आपल्याला असताना सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही पण अनेक ठिकाणी आपण जिंकलोत अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्वाचा भाग व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो आपण सार्वजनिक जीवन जगतो त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी